आमदाराने टाकली वर्ली मटक्यावर धाड, पोलिसांच्या आशीर्वादाने शहरात वाढले अवैध व्यवसाय, आमदारांचा गंभीर आरोप. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा क्षेत्रात अवैध व्यवसायाला चांगलाच ऊत आला आहे. त्याच अनुषंगाने वणी परिसरात अवैध धंदे फोफावले आहेत. केवळ मटका पट्टीच नाही तर तंबाखू तस्करी, रेती तस्करी, कोळसा तस्करी, भंगार तस्करी इत्यादी अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू आहेत. संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या आशीर्वादाने हे अवैध व्यवसाय सुरू असल्याचा सातत्याने आरोप होत आहे. त्यासोबतच गेल्या काही महिन्यापासून अनेकांचे घरफोडी करून दागिन्याची चोरी, दुचाकी चोरी, त्यासोबतच चोरी करून वृद्ध इसमांचा खून देखील करण्यात आले इत्यादी गुन्हेगारीने आपले डोकेवर केल्याचे दिसून येत आहे. मात्र पोलीस विभाग हप्तावसुलीत मग्न असल्याने हे सर्व प्रकार सुरू असल्याचा गंभीर व खळबळजनक आरोप आमदारांनी केला. वणी येथे गुरुवारी दिनांक नऊ मे रोजी संध्याकाळी आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांना एका अज्ञात इसमाचा फोन आला. या इसमाने त्यांना भाजी मंडी जवळील उर्दू शाळेजवळ राजरोसपणे मटका सुरू असल्याची माहिती दिली. त्यामुळे आमदार हे एपीआय दत्ता पेंडकर व त्यांची टीम घेऊन भाजी मंडी परिसरात पोहोचले. मात्र आमदार व पोलीस येत असल्याचे पाहून मटका पट्टी चालवणार यांनी पळ काढला. सदर ठिकाणी पाहणी केली असता या घटनास्थळी वीज चोरी करून त्यावर हॅलोजन लावला होता व त्या प्रकाशात मटका पट्टी सुरू असल्याचे दिसून आले. यावेळी आमदारांनी पोलीस प्रशासनावर आरोपांची फैरी झाडत सोबत असलेल्या पोलिसांच्या पथकांची चांगलीच खरडपट्टी काढाली. गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात मटकापट्टी, झेंडीमुंडी व तीन पत्ती सुरू आहेत. सर्वसामान्य नागरिक याची वेळोवेळी माहिती आमदारांना देत होते. मात्र सर्व नेते, अधिकारी निवडणुकीत व्यस्त असल्याची संधी साधून ठाणेदारांच्या आशीर्वादाने परिसरात अवैध धंदे सुरू आहे. याबाबत एस पी व आय जी कडे देखील आमदारांनी तक्रार केल्याची माहिती दिली. मात्र ठाणेदारांनी या अवैध व्यावसायिकावर कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळे अखेर स्वतः धाड टाकावी लागली, अशी माहिती आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी city news Wani सी संवाद करताना दिली.
कार्य हे शैक्षणिक क्षेत्रात पवित्र काम होते, पण दुर्दैवानं पोलिसांच्या आशीर्वादामुळे पोलीस डिपार्टमेंटला लाज वाटायला पाहिजे. पोलिसांच्या आशीर्वादामुळे इथं झेंडी मुंडी पत्ते वरली मटका चालू आहे, एवढं ओपनली चालू आहे. मी स्वतः मला जेव्हा दोन तीन आपण बरेचदा मी पी आयला सांगतो, परंतु सध्या वणीत आलेले जे पी आय बैराणे साहेब हे आल्यापासून हे प्रमाण जास्त वाढलं आहे. झेंडीमुंडी सुरू आहे, मडता सुरू आहे. निवडणुकीच्या व्यस्ततेमुळे आपण दोन तीन लक्ष नाही दिलं, पण जेव्हा जेव्हा मला कार्यकर्त्याचे किंवा कोणाचे सामान्य माणसाचा फोन येते, साहेब या ठिकाणी मडता झेंडी मुंडी सुरू आहे, तेव्हा मी धाड मारतो. आता मी धाड मारली, इथं आलो, समोर पोलीस आता मला माहीत आहे समोर रस्ता म्हणून पोलिसांना सर्व माहीत आहे, पण पोलिसांच्या आशीर्वादाच तर दुर्दैव आहे ती बा तर तर पैसे तशा पद्धतीने जमाव, हे पैसे जमायचे साधन आहे. सामान्य माणूस रिक्षावाला असेल, पांटेवाला असेल, भाजीवाला असेल, दिवसभराच्या परिश्रमातून मेहनतीतून जे पैसे जमवते हे आज झेंडी मुंडी आणि मटक्यामध्ये जाणार.
पण प्रशासन सर, आता देवेंद्र साहेब गृह खात्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे आपलं शासन आहे, आपलंच प्रशासन आहे, आपलंच सरकार आहे सर.
हे जे स्थिती
मग यावर म्हणजे कठोर कारवाई का बरं होत नाही आहे?
सरकार सध्या निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळे, आमचं लक्ष निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळे याचा फायदा देऊन पोलीस डिपार्टमेंट पैशाच्या लोभापायी हे सर्व करत आहे. हे अवैध धंद्यांना कोणत्या परिस्थितीत मदत करणार नाही. हे वणी शहरातले मटके असेल, झेंडीमुंडी असेल, हे आता पाहता तुम्ही मागच्या चार पाच महिन्यापासून चोरीचे प्रमाण वाढले, पोलिसांचं लक्षच नाही.
चोरी घरफोडी पुष्कळ होत आहे.
दरपुड्या चोरी सर्व वाढल्या, एवढं नव्हतं. हे सर्व पोलिसांच्या निष्क्रियपणामुळे. हा वणी जो ठाणेदार आहे ना, अतिशय निष्क्रिय ठाणेदार, परंतु आचारसंहिता बदली करता येत नाही, इलेक्शन झाल्यानंतर त्याचा बंदोबस्त लाव त्या चिंता नाही. एवढा निष्क्रिय पी आयमुळे हे सर्व होत आहे. याच्यापूर्वी पी आय आले, मडक्याच्या पट्ट्यात चोरून लपून पाडतो होते, तर एवढं ओपनली झेंडी मुंडी पत्ते त्रिताड सामान्य माणूस भरला चाललो. म्हणून जेव्हा माझा राज अनावर झाला, मी स्वतः इथं भेट दिली, स्वतः धाड मारली, कार्यकर्त्यासोबत घेतलं, पडून गेले. हे नेहमीच पडून जाते, परंतु पोलिसाच्या सौजन्याशिवाय हे असले धंदे सुरू होते.
आताच तुम्ही काय पोलीसवाल्यांची खरडपट्टी काढताना दिसला, काय म्हणता तुम्ही त्यांना?
पोलिसाची तरपटी चालली, तो तर P S I P I me P आयची एस डी पीशी बोललो, एस डी पीची तडपड चालली. आता मी एस पीना बोलणार आहे, कारण मी असलाचा प्रचार मी माझ्या याच्यामध्ये सहन करत.
तर वरच्या लेवल तुम्ही काय कारवाई करणार आहे? म्हणजे वरच्या कुठपर्यंत तक्रार नेणार आहे सर? सरळ देवेंद्र फडणवीस सोबत?
तक्रार एस पीशी बोलणार, आय जी बोलणार आहे, फडणवीस साहेबांना निवडणूक संपल्यानंतर या निवडणुकीच्या व्यस्ततेपर्यंत वीस तारखेपर्यंत हा विषय बोलणार नाही, परंतु बावीस एकवीस बावीसला स्वतः भेटून वणीच्या विदारक स्थितीबद्दल फडणवीस साहेबांना सांगतो, इच्छा पी आयला तातडीने इथून हटवा, असा पी आय वणीत पाहिजे नव्हतो. त्या शहराचं वैभव आहे, सांस्कृतिक वारसा असलेलं वैभवशाली शहर आहे, अशा शहराला असा माणूस ची गरज नाही. अतिशय निष्क्रिय आहे, तर त्यांचं स्वतःच्या प्रशासन माहीत नियंत्रण असेल किंवा त्यांना माहीत नसेल किंवा त्यांचे जे जमादार असेल पोलीस त्यांना फसवत असेल, त्यांना माहीत नसेल. मी जेव्हा म्हणतो साहेब नाहीच मध्ये सर्व बंद आहे म्हणते, पण जेव्हा मी स्वतः पाहतो सिंधी कॉलनी परिसरात, दीपटादी परिसरात, ज्योतिबारच्या समोर, सब्जी मंडी परिसरात हे स्पॉट आहे, लाईन लावून चोरीची लाईन लावून सर हिंमत पहा त्यांची. सर एम एस सीचं डिपार्टमेंट आहे सर, सामान्य माणसाची तर थोडं जर एक दिवस बिल नाही बरं चोरीची लाईन असेल ते फाईन लावते, इथं दिवसा चोरीची लाईन चला तेही शाळेच्या भिंतीला असं लाईट लावून मी आता नगर परिषदेला शिवला सांगितलं, उद्याच्या उद्या पूर्ण यात्रेमध्ये चढता म्हणतात रस्ता सुरू करतो, उद्या उभं राहू, हा रस्ता आरपार सुरू करतो, हे यात्रेमध्ये तुम्हाला ठेला बिला पुरं जाऊन टाकतो. असले पद्धत नाही जमतो. मी लोकांना जनतेला सांगतो, आश्वासन होतं, इच्छा अवैध धंदे मरता हे काय म्हणते ते झेंडी मुंडी त्या पत्ते हे जुगार असं उप कोणत्या परिस्थिती बंद व्हायला पाहिजे. यासाठी मी स्वतः परिश्रम करणार आहे, मी स्वतः रोज फिरणार आहे आणि असल्या प्रकार आपण देणार नाही. आणि या संदर्भात मी आता एस पी सी बोलणार आहे. एस पीला फोन केला, मीटिंगमध्ये होते, आय जीशी बोललो, पण देवेंद्रजी साहेबांना, आमच्या साहेबांना, आमच्या नेत्यांना हे असले प्रकार तुमच्या या यवतमाळमध्ये आमच्या मतदारसंघात चालू आहे याची माहिती देणार आहोत आणि असल्या पी आयची तुम्ही आता ठेवा.
पण आत्ताच तुम्ही खूप मोठा आरोप लावला, हप्ता वसुलीचा आरोप लावला. तुम्ही स्वतः पाहिला की हप्ता वसुली घेताय पोलीस, याबद्दल काय म्हणाल?
शंभर टक्के शंभर टक्के पोलिसांच्या सहकार्याशिवाय असले धंदे चालत नाही. महाराष्ट्र पोलीस जर मनावर घेतलं, एक मट्ट्याची एवढीची पट्टी पडत नाही हो. महाराष्ट्र पोलीस ज्यांना मपो म्हणतो आपण, वणीतला पोलीस असेल त्याला जर आपलं वरद असं असलं, आपल्याला सांगितलं तेवढी पट्टी चालत नाही. वणीत पाहिलं आपण, दोन्ही पाहिलं पावडं असं मडत्या पट्टा बंद होते, जाधव असताना कमी प्रमाण झालं होतं, आता तर खूप वाढलं हो प्रमाण. चार भिंती चार इथं तर I P एलचे पट्टे दिसणार नाही ऑनलाईन, पण इथं ओपनली पट्टे. ही पद्धत बंद व्हायला पाहिजे. या शहराला साहित्य शहर म्हणतो, सांस्कृतिक वास
तरी किती सर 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 किती दिवसात हे बंद होण्याचे आश्वासन होणार?
ज्याला किती दिवसा बंद होते म्हणजे जशा पद्धतीने आळा घालता येईल, ज्या ज्या पद्धतीने आळा घालता येईल ते बंदोबस्त करता येईल. आता आचारसंहिते पी आयची बदली होणार नाही किंवा या पी आयला तंबी देऊ, तुला इथं व्यवस्थित काम करत असेल तर
सर, जून महिन्यामध्ये पी आयच्या बदल्या आय जीच्या माध्यमातून होत असत, तर जूनच्या याच्यामध्ये होणार का?
म्हणजे या ठाणेदाराची उचल बांगडी करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहेत का?
नाही नाही या ठाणेदारची उचलबांधणी होते की नाही आम्ही बोलणार नाही, परंतु हे दसले धंदे बंद करणार, असले धंदे चालवणारा पी आय मला पाहिजे नाही.
म्हणजे मटकेच का बा अजून बाकीचे धंदे अवैध धंदे
सर मत्या पत्त्या जे चालू आहे
नाही सर? ज्या पद्धतीनं आपल्याकडं गुटखाही सुद्धा
बाकीचे अवैध धंदे जे आहेत,
हा जे जनमानस दिसून येत नाही, गुटखा सुरू असेल किंवा काही रेतीचे मा तस्करी सुरू आहे
गुटखाही सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. हा
गुटखा तस्करी, रेती तस्करी.
किंवा तोडसा असेल, ते दिसत नाही सहसा आपलं जा.
हा
एखादा I P एलचा सट्टा मारायला करोडोपती लावते, मोबाईलला लावत असेल, ते आपल्याला माहीत पडत नाही. परंतु हे सामान्य माणसं बरं, सामान्यातला सामान्य शेवटचा माणूस जो आपण म्हणतो, मेहनत आणि परिश्रमाला पैसा कमवणारा माणूस हा बर्बाद होत आहे. एखाद्या श्रीमंत माणसाला I P एलचे सट्टा असायला दहा वीस लाख धरले तर त्याचं वाईट वाटणार नाही.
पण वणी शहरातलेच अवैध धंदे बंद होणार की वणी विधानसभा क्षेत्रातले संपूर्ण?
परंतु वणी विधानसभा क्षेत्रातील मी आजच महाराजाच्या पेरा तंबी दिली, त्याला मेसेज पाठवला, एस पीना मेसेज पाठवले.
हा
आज सकाळी महाराजाचे जे धंदे सुरू आहे ते एस पीला पाठवले.
अच्छा,
आणि वणी शहरात तर वणी, मारेगाव, पाटण, झरी जामणी, जवळ शिरपूर असे जे जनतेला जे हा त्रास होते अशा मी अवैध धंदे बंद करणार.
हा बरं तुम्ही.